ताज्या बातम्यांसाठी राष्ट्रगीत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पूरग्रस्त भागातील 41 कुटुंबे नाट्यगृहात स्थलांतरित. पंचगंगा पाण्याची पातळी वाढल्यानंतर गावभागातील शेळकेमळा, स्वामी समर्थ मंदिर परिसर, जय भवानी व अन्य काही भागातील नागरिकांचे स्थलांतर करून नाट्यगृहात यांची निवाऱ्याची सोय केली आहे. नाट्यगृहात आज 41 कुटुंब असून यामध्ये 168 पुरुष, स्त्रिया, मुले यांचा समावेश आहे. नाट्यगृहात स्थलांतरित केलेल्या कुटुंबांनी स्वयंपाक करून आपल्या पोटापाण्याची सोय केली आहे. आज या ठिकाणी काही सामाजिक संघटनांनी या कुटुंबांना केळी, बिस्किटे वाटप केली. याचबरोबर नाट्यगृहात जनावरांसाठी छावणी उभा केली असून या जनावरांच्या देखभालीसाठी त्यांचे मालक स्वतः चारा व्यवस्थेसाठी धडपडत आहेत. आतापर्यंत या जनावरांच्या छावणीत 20 जनावरे आहेत. या संपूर्ण कुटुंबाची व जनावरांसाठी काही अडचण असल्यास महापालिकेचे कर्मचारी व अधिकारी या ठिकाणी तैनात करण्यात आले आहेत.